Good morning everyone. आज घरात जानाई मळाई आणि होमजाई देवीच्या सुवासिनी होता, तर त्यासाठी मी जास्वंद आणि झेंडूची केशरी आणि पिवळी फुलं बाबांच्या इथून घे घ्यायला गेले होते. तर पाहिलं तर कोंबडाही आरवत होता, I guess आरवतच बोलतात. तर मी ते घेऊन घरी आले आणि आज मी ड्रेस घातला होता पिंक कलरचा. आणि त्याच्यानंतर मी रांगोळीही काढली.
हम्म.
मला ॲक्च्युली रांगोळीमध्ये लिहायचं सुवासिनी होतं, बट मला लिहिता येत नव्हतं, एवढे ॲक्युरेट रांगोळी मला जमत नाही. मग जशी येते त्यानुसार मी काढली. नक्की कळवा कशी आहे. ह्याच्यामध्ये मी हळदी कुंकू आणि नथ असं काढलं होतं आणि बाकी फ्लॉवर्स होते. सगळ्या सुवासिनी यायला वेळ होता, तर मामी झोप झोक्यावर बसल्या होत्या आणि आतमध्ये ताटी वाढून ठेवत होते. Then सगळ्या आल्या, सगळ्यांचं जेवण झालं, then मीही जेवले. आणि आमच्या इथे एक छोटी मुलगी आली होती सानू म्हणून. ती एवढी बड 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 करत होती. ती नाशिकला राहते. ती तिच्या मावशीकडे आली होती, तर ती जेवणासाठी आली होती आमच्या इथे. ती काही काही स्टोरी सांगत होती, मी तर वेडीच झाले.
तुझी दीदी जाते का स्कूलला?
Then तिला काही थोडेफार क्वेश्चन्स केले आणि माझं पार्सल आलं होतं, जे मी लॅपटॉपसाठी स्किन मागवली होती, कारण सारखी त्याच्यावर धूळ बसते आणि पुसून ते निघत पण नाही आहे. म्हणून म्हटलं एकदा स्किन टाकावी, थोडा फ्रेश लुक पण येईल आणि काहीतरी न्यूसुद्धा. मग एखादी गोष्ट न्यू असली की आपल्याला ती सारखी करू अशी वाटते. आणि लॅपटॉपमध्ये माझे लेक्चर आहेत, सो म्हटलं ठीक आहे मागवावी म्हणून ही मागवली होती. Then मला कळत नव्हतं की ॲक्च्युली कसं लावतात. जे टॉपचं होतं ते तर समजलं होतं की स्ट्रेट फॉरवर्ड अटॅच करून टाकायची, पण जे खालचं होतं ना, तर तिथं मी माझे स्टिकरसुद्धा लावले होते. मला ते स्टिकरही हवे होते, स्क्रीन पण हवी होती. मग मी त्यानुसार लावलं. तुम्ही सांगा मला लावायला जमलं आहे की नाही आहे. दुपारी तीन नंतर खूप जोरात ढग पळत होता आणि पाऊसही खूप जोराचा आला होता. एवढा पाऊस की आम्ही झाडाच्या बाजूने जे कुंपण केलं होतं साडी वगैरे लावून त्याला उन्हापासून प्रोटेक्ट करण्यासाठी, तेही सगळं उडून गेलं होतं. आमची झाडं तुटली होती. मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन की सगळी झाडं आम्हाला छाटावी लागली त्याच्यामुळे. आणि लाईट गेली मुळात. पाणी तर बघा केवढं आहे. हा आमचा बॅकसाईडचा भाग आहे, तर तिथं गुडघ्या एवढं पाणी साठलं होतं आणि एवढं धो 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 पाणी स्लॅबवरून पडत होतं की बासच. आणि लाईट गेल्या लाईट गेली होती. फोनला चार्जिंग नव्हतं, लॅपटॉपला चार्जिंग नव्हतं, मम्मीच्या फोनला नाही. मग जेवढं काय लॅपटॉपला चार्जिंग होतं ते मम्मीच्या फोनला कनेक्ट करून मम्मीचा फोन चार्ज करून दिला. आणि रात्रीतच सगळ्यांचे आमचे चार्जिंग संपले. आम्हाला वाटलं होतं सकाळी लाईट येईल.
सो गाईज, आमच्या इकडची काल रात्री म्हणजे संध्याकाळी संध्याकाळी पाचपासून लाईट गेलेली आणि मोबाईलचं चार्जिंग संपलेलं, लॅपटॉपचं सगळं चार्जिंग संपलं होतं, कारण काल खूप जोराचा पाऊस आला आणि हेच बंद झालं. अं, लाईटच काय ते वायरच तुटली आणि सगळी लाईट गेली. मग फोनला चार्जिंग होतं. मग सकाळपासून वेट केला की होईल, बट नाही लाईट आली. म्हणून आमच्या इथेच जे गणेश काका राहतात त्यांच्याकडे सकाळी फोन चार्जिंगला लावून ठेवला होता. आता जस्ट त्यांचा कॉल आला की त्यांची पण लाईट गेली आहे, पाऊस कंटिन्यू चालू आहे, म्हणून फोन न्यायला आले होते. बघू शकता तिकडे आपलं घर आहे, ते व्हाईटमध्ये दिसतंय ते.
त्यांच्या घरात ह्या काहीशा पेंटिंग लागल्या होत्या, तर त्या मला खूप आवडल्या. त्यांनी मला सांगितले की ह्या दिवसाच्या उन्हात चमकतात सुद्धा.
तिथे दिसतंय का तुम्हाला ते रानामध्ये पाणी साठलेलं आहे ना, ते त्यांनी पाणी बाहेर सोडलं आणि इकडे या रानात या रानातून असं खाली पाणी सोडत सोडत खाली आता नदीला जाणार हे पाणी.
हे संध्याकाळी लाईट गेलेली त्यावेळेस मी दोन व्हिडिओ काढले होते, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की वीज किती जोरात चमकत होती आणि एकच फक्त चार्जिंगचा बल्ब होता, त्याच्यात उजेडात जेवण बनवायचं चाललं होतं आणि आमच्याकडे बाकी काहीच अशी बॅटरी वगैरे नव्हती की जी आम्ही लावून बसू शकत होतो. तर देवापुढचा दिवा आणि हा चार्जिंगचा बल्ब, that's it. वीज तुम्हाला दिसेलच. I know तुम्हाला माझे कुकिंगचे व्हिडिओ आवडत नाहीत किंवा तुम्ही लाईक करत नाहीत, but that's my passion, so you have to watch. One of my friend on Snapchat, Kaustubh Parse, send me a snap, ज्याच्यामध्ये त्यानं लिहिलं होतं की रिगार्डिंग जे पाऊस येतो आहे त्याच्या रिगार्डिंग त्याने लिहिलं होतं असं की बरं आहे बा तुझं, तू एक कोसून मोकळा होतोस, सगळ्यांनाच नाही रे जमत तुझ्यासारखं व्यक्त होणं. आणि ते कुठंतरी आहे ना खूप भारी वाटलं. त्याचा स्क्रीनशॉट मारला आणि म्हटलं आपण हे व्हिडिओमध्ये सांगावं, कारण कुकिंगचे तर तुम्हाला व्हिडिओ आवडत नाही, पण असं काहीतरी शायरी नक्कीच तुम्हाला ऐकायला आवडत असेल. तर हा मी एक नाही का कॉफी ओरिओ केक असा बनवला होता. हा फेल झाला कारण त्याच्यामध्ये मी विनेगर टाकायला विसरले होते, त्यामुळे स्पंजीनेस त्याला आलेला नव्हता.
काय शाळेतला नाहीस मम्मी, झोपलेलीस का काय?
बाकी व्हिडिओ पुढे पाहणं ना पाहणं तुमची इच्छा, मी मला आवडतं सो मी टाकायचं काम केलेलं आहे. That's it. आणि तुम्ही मला सांगू शकता की मी नेक्स्ट व्हिडिओ कसले टाकले पाहिजेत किंवा काही तुमच्याकडे आयडिया असतील तर तुम्ही शेअर करा की कशा रिलेटेड मी व्हिडिओ टाकू किंवा तुम्हाला काय बघायला आवडेल. ओके, चलो बाय.